वंचितच्या उमेदवाराला मराठा आंदोलकांनी अडवलंय. Nanded मध्ये अविनाश भोसीकरांना जाब विचारण्यात आलाय. मराठा आंदोलकांनी त्यांना जाब विचारलाय. मराठा आरक्षणाविरोधात भूमिका का मांडली याबाबत जाब विचारण्यात आलाय. Nanded च्या मुखेड तालुक्यातल्या जाममध्ये हा प्रकार घडलाय. थेट जाऊयात Nanded ला, आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते उपस्थित आहेत. सतीश, वंचितचे उमेदवार आहेत अविनाश भोसीकर यांना जाब विचारलेला आहे. मराठा
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
आंदोलक प्रचंड आक्रमक झालेले दिसत आहेत.
मराठा आंदोलनाचा फटका राजकीय पुढाऱ्यांना बसताना दिसतच आहे. Nanded जिल्ह्यामध्ये अशोक चव्हाण असतील, प्रताप पाटील चिखलीकर असतील, यांना अनेक वेळा मराठा आंदोलनाचा सामना करावा लागला आहे.
हम्म
आता जी घटना घडलेली आहे ती मुखेड तालुक्यातील जाममध्ये घडलेली आहे. वंचितचे उमेदवार जे आहेत अविनाश भोसीकर हे जाम या ठिकाणी प्रचार सभा घेऊन गावातून बाहेर पडत असताना काही मराठा तरुणांनी त्यांना अडवलं आणि तुम्ही अगोदरच्या सभेमध्ये मराठा विरोधात भूमिका का घेतली असा जाबा असा जाब या मराठा तरुणांनी अविनाश भोसीकर यांना विचारला. मात्र मी मराठा समाजाच्या विरोधात नसून मराठा मराठांना जे आरक्षण भेटायचं आहे ते ओबीसीला वगळून ओबीसीला ओबीसीच्या आरक्षणात न देता मराठा समाजाला वेगळे आरक्षण द्यावे ही माझी ठाम भूमिका असल्याचे अविनाश भोसीकर यावेळी म्हणाले आणि त्यानंतर अविनाश भोसीकर आणि त्यांच्यासोबत असलेले कार्यकर्ते गावातून बाहेर पडले.
ठीक आहे. हां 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 हम्म ठीक ठीक ठीक. एकंदरीत सतीश, हे आंदोलक आक्रमक झालेले दिसत आहेत, जाब विचारतात आणि असेच प्रकार आता अनेक भागामध्ये याआधीही नेत्यांना फेस करावे लागले.
कुठलाही अनुचित प्रकार.
धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.
आणि बोलणार मला मत द्यायची द्या नाही, पण मी ओबीसीच्या बाजूने आहे.